आजपर्यंत आपण लुटेरी दुल्हन चित्रपट किंवा टीव्ही मालिकांमध्ये पाहिली असेल, पण आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत अशीच एक खरी आणि वास्तववादी कहाणी. नागपुरात एका लुटारू दुल्हनने 8 पुरुषांची फसवणूक केली आहे. बघूया.
आधी घटस्फोटित असल्याची बतावणी, नंतर पैसेवाल्या पुरुषांना गळ, त्यांच्याशी लग्नाची गाठ, मग ब्लॅकमेलिंगचा घाट आणि शेवटी घटस्फोटाचा थाट. ही गोष्ट आहे नागपूरच्या लुटेरी दुल्हनची. नाव sameera, पेशाने शिक्षिका आणि आरोप लुटेरी दुल्हनचा. श्रीमंतांना टार्गेट करून त्यांच्याशी लगीनगाठ बांधायची, थोडा काळ संसार आणि मग सुरू व्हायचं ब्लॅकमेलिंगचं सत्र. गेल्या 15 वर्षांपासून ती हेच करते. आतापर्यंत तिने 8 लग्न केली आहेत आणि हो, एकाही नवऱ्याला अद्याप तिने घटस्फोट दिला नाहीये. याच 8 जणांच्या यादीतील तिचा एक पीडित नवरा असलेल्या गुलाम पठाणनं या प्रकरणाला वाचा फोडली.
ये इंटरनेट की एकदम महारत है, यानी ये teacher है, इस्लामिया स्कूल की teacher है, इसको सारी चीजें मालूम है, तो इंटरनेट की बड़ी जानकार है। वो नाम से उसका facebook, ये वो instagram वगैरह निकाल लेंगे जो हम लोग का एंटरटेनमेंट के लिए रखते हैं, और उसमें जाके फ्रेंड रिक्वेस्ट भेजेंगे और फ्रेंड रिक्वेस्ट भेजने के बाद में, फ्रेंड रिक्वेस्ट भेज देने के बाद में वो facebook कॉल करके आपको कांटेक्ट करेंगे और वहां से उसका चालू हो जाएगा और स्टार्टिंग शब्द उसके चालू होंगे कि मैं तलाकशुदा महिला हूँ।
शादी के बाद एक महीने के अंदर उसने मेरे पे झूठे केसेस डालना चालू किए, उसका गोल्ड लेके भागा, 498 का केस मेरे पे हुआ, ये हुआ, ये केस उसने मेरे को परेशान करते करते मेरे से बहुत सारे उसने पैसे ऐंठ ले ली। फिर बाद में मैंने परेशान होकर उससे अलग हो गया, डाइवोर्स दे दिया।
sameera पुरुषांना आपल्याबद्दल खोटी माहिती द्यायची, पैसेवाल्यांना टार्गेट करून आपला घटस्फोट झाल्याचं सांगायची, आपल्यावर अत्याचार होतोय, तुम्ही आश्रय द्या अशी विनंती करायची, पुरुषांना दुसरं लग्न करायला भाग पाडायची. कंपनी मॅनेजर, ट्रान्सपोर्ट व्यावसायिक, शिक्षक, हँडलूम व्यावसायिक, रिअल इस्टेट व्यावसायिक या सगळ्यांना तिने आपल्या जाळ्यात ओढलं. या सगळ्यांची तिने 50 लाखांची फसवणूक केली.
आपल्याकडे आतापर्यंत तर 3 ते 4 एक्स तिचे हजबंड आलेले होते, त्यांच्या पण स्टेटमेंट घेतले. त्यातल्या काही तिघांनी तिच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला होता. मानकापूरला 2 गुन्हे दाखल आहेत, जरीपटक्याला 1 गुन्हा दाखल आहे आणि पाचपावलीला एक तक्रारी अर्ज एकमेकांविरुद्ध चालू होता. हे फिर्यादीच्या म्हणण्यानुसार हे 8वं लग्न आहे आणि आपण त्यांच्या माहितीकडनं त्यांच्याकडनं जी माहिती प्राप्त झाली त्यातल्या आपण 4 ते 5 लोकांचे स्टेटमेंट झालेले आहेत. अजून तपास चालू आहे.
अजून किती जण या लुटेरी दुल्हनच्या जाळ्यात अडकले आहेत याचा पोलिसांकडून शोध घेतला जातोय.
त्यामुळे sameeraचा गुन्हेगारी इतिहास अजूनही उघड होण्याची दाट शक्यता आहे. अशा समीरांपासून सावधान. मॅट्रिमोनियल साईटवरून आपला साथीदार निवडताना काळजी घ्या, कारण काही फसव्या साईटवरून ठरवलेलं लग्न तुम्हाला पश्चातापाला भाग पाडू शकतं. तुषार कोहळे, ABP Majha, Nagpur.